ची लेख माझी आदिवासी कन्या बेबीताई तेलम यांनी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पासून इगतपुरी तहसीलदार कार्यालयासमोर अमरन उपोषण म्हणजे तेही ही मायमावली आठ दिवस झाले उपाशी आहे आणि तिचं कारण एकच आहे की तिच्या आदिवासी बांधवांच्या तिची स्वतःची आणि तिच्या आदिवासी बांधव जे आहेत त्यांच्या जमिनी यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठेही सबरजिस्टरकडे गेलो नाही तरी त्या जमिनी त्या लोकांच्या नावावर झाल्या कशा ते पेपर बनले कसे आणि जर एखाद्याने पाच एकर विकली तर त्याची दुसरी पाच एकर जी जमीन आहे ती पण त्यांच्या नावावर झाली कशी जर तीन भाऊ आहे एका भावाने विकली मग दोन भावांची जमीन तिकडे त्या नावावर गेली कशी दोन भावांनी स दिलेला नाही हे एकदम तिचे असे माफक जे कोणालाही विरणारे प्रश्न आहे ह्या प्रश्नांचं उत्तर सापडत नाही आहे आणि ज्या वेळेस अधिकारी लेवलला ज्यावेळेस या चौकशा होता मिटिंग होते तर ते म्हणत की त्यांचे पेपर बरोबर आहे ज्या लोकांनी त्या जमिनी घेतलेल्या आहे ज्यांच्या नावावर झाल्या ते म्हणतात पेपर बरोबर आहे मग आज ह्या ताईची एकच मागणी आहे ह्या ह्या जिजाऊंच्या लेखीची ह्या शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक जिजाऊंच्या लेखीला अन्नपाणी त्याग करून आणि तो उपाशी राहावा लागते आठ दिवस झाले खरं तर ही सगळ्यात पहिलं या महाराष्ट्रासाठी लज्जेची आणि शर्मेची बाब आहे हे माझा इगतपुरी तालुका हा आदिवासी तालुका आहे मग कुठे आहे माझे आदिवासी नेते कुठे आहे जर एक आदिवासी कन्या आठ दिवस झाले उपाशी आहे आणि मग हे आदिवासी नेते कुठे आहेत ताई किती दिवस झाले काल दिवस झाले आज नऊ आज नव्वा दिवस आहे बर खासदार आमदार कोणीही आले नाही त्यांना तुम्ही कळवलं तुम्ही उपोषण करताय हो त्यांना माहिती होत मी उपोषण करते कारण मी त्यांना निवेदन सर्वांना निवेदन दिली सगळ्या फोनवर कळवलं फोनदारांशी कधी बोलला कधी दोन तीन दिवस झाले त्यापूर्वी मी बोललेले पण खासदार साहेब बोलतात मी बघतो आमदार साहेबांना वेळ नाही काल मी ते जर आठ दिवस माझ्या आदिवासी समाजाचे आमदार आम्ही निवडून दिलेले आणि ते जर इगतपुरी तालुक्यात येतात आणि दोनशे मीटर वरती Hmm. माझं उपोषण असताना दोनशे मीटर वरती तिडे एवढे डीजे लावून म्हणजे ते कार्यक्रमाला आलेले होते आणि तिडे त्यांना वेळ भेटतो आणि तुझ्या जर आदिवासी समाजाची एक महिला तिथं उपोषण करते आठ दिवस झाले तिच्या अन्नाचा कण नाही पोटात तरी त्या आमदाराला लाज नाही वाटत का hmm. तो तिडे त्याचा कार्यक्रम करतो निघून जातो म्हणून असे माझे आमदार तेच आहेत आणि आता चालू आमदार तेच आहे आणि जे भावी आमदार आहेत ते आज गावोगाव म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी बघते व्हॉट्सअपला कनिष्ठ कार्यक्रम घेऊन राहिलेत मग तुम्ही पण माझ्या आदिवासी समाजाचे इगतपुरी मग तालुका आदिवासी आणि एक आदिवासी महिला जर उपोषण करते आठ आठ दिवस होतात नऊ नऊ दिवस होत्या यांना का झोपा लागलेले का झोपेचं ढोंग घेऊन हे झोपलेले लाज वाटते मला या सर्व गोष्टींची बघा म्हणजे ज्या आपण स्त्रीला आपण तिचं मातृत्व अरे विज्ञान युगात एकविसाव्या शतकात आपण मा एवढी प्रगती केली मानवाचं नग बनू शकत नाही ह्या माय मावल्यांच्या पोटामध्ये मा माणूस तयार होतो मग ह्या ईश्वराच्या मानवनिर्मितीच्या कार्यामध्ये मा या थेट सहभागी आहे आणि अशा माय मावलीला आठ दिवस झाले तिच्या पोटात अन्न नाही आणि बघा म्हणजे आजी आमदार जे आता सध्या आहेत हिरामन खोसकर साहेब तुम्ही इथे येणं कर्तव्य आहे तुमचं जर दर तुम्ही जर इथे येत नसाल बघा तिची काय ती एक एका महिलेला बोलावं लागतंय का त्यांना लाज वाटते का म्हणून आणि आमदार साहेब तुम्ही इथे येऊन काही नाही फक्त यांना अधिकाऱ्यांकडे घेऊन जा आणि त्यांची एसआयटी चौकशी लावा ना फक्त त्या माऊलीचं एकच आहे की आमच्या जमिनी आमच्या नावावरून दुसऱ्याच्या नावावर गेल्या कशा आणि हा प्रश्न नुसतं एक दोन कुटुंबाचा नाही आहे शंभर दीडशे कुटुंबाचा प्रश्न आहे मग हे एवढं मोठं तांड घडतं कसं तालुक्यात आणि ते माझे आमदार तुम्हाला ऐंशी ऐंशी हजार रुपये पेन्शन आहे ती कशासाठी आहे दर महिन्याला अहो इथं बारा तास काम केलं वीस हजार रुपये कसे कसे हातात मिळतात तो आमच्या लेकरांच्या हातामध्ये आणि तुम्हाला ऐंशी हजार रुपये पेन्शन देते सरकार कशासाठी देतं या आदिवासींचे या बांधवांचे प्रश्न अरे आदिवासी तालुक्याचे नेते म्हणून मिळवता आणि आता ज्यांना त्या ताई बोलल्या ज्यांनी आता बासिंग बांधले ना नवरदेव झाले ना तुम्ही मग तुम्हाला एकदा वाटलं नाही आता आईला यावं या माऊलीकडे यावं इचे प्रश्न समजून घ्यावे आणि एसआयटी चौकशी लावावी मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो आमदार खासदार आणि सगळे माझे आमदार तालुक्यातले आणि आता ज्यांना आमदार व्हायचं आहे ज्या आमदारकीचे डोहाळे लागले त्या सगळ्यांना माझं आव्हान आहे या माझ्या मायमावल्यांच्या पाच पाच दहा दहा एकर दोन दोन एकर तीन तीन एकर ज्या जमिनीवर त्यांचं कुटुंब आहे त्या जमिनी वाचवायला या पुढं हां आणि जर तुम्ही येत नसाल पुढं तर तुम्हाला आदिवासी नेते म्हणून घ्यायचा अधिकार नाही अरे नुसता प्रश्न आदिवासी महिलेचा नाहीये कोणतीही मायमावली असू द्या कोणत्याही जाती धर्माची असू द्या जर ती न्यायासाठी अशी जर उपाशी राहत असेल आज नववा दिवस आहे आणि जर तुम्हाला त्याची तिची जरा एक कणव येत नसेल की बाबा येऊन भेटावं हो तिचे अश्रू पुसावे आणि तिच्यासाठी एस आय टी लावावी माननीय मुख्यमंत्री साहेब अनाथांचे नाथ एकनाथ शिंदे साहेब तुम्ही चारच तास झोपता वीस वीस तास काम करता मुख्यमंत्री साहेब एकदा ह्या ताईचं घराणं गांभीर्याने घ्या मी हा व्हिडिओ तुम्हाला ईमेल करणार आहे मी तुमच्या पी एला मोबाईलवर पाठवणार आहे मी श्रीकांत शिंदे साहेबांना पण पाठवणार आहे तर ह्या व्हिडिओची दखल घेऊन फक्त काहीच करू नका एस आय टी लावा आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या अरे खोटे पेपर बनता कसे सर सरेस्टारमध्ये माणूस गेला नाही मग त्याची जमीन दुसऱ्याच्या नाव होती कशी अरे यू पी एम पी बी आरला सुद्धा असं नसेल रे हा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे तुम्ही हां कुठे नेऊन ठेवला आहे काही नको आहे मुख्यमंत्री साहेब तुमची लाडकी बहीण योजना नको पंधराशे रुपये तुमचे नको हा न्याय द्या एक महिला जर तुमची एक ही बहीण आहे ना मुख्यमंत्री साहेब तुमची बहीण बघा काही नाही त्या बहिणीला बहिणीला फक्त एकच म्हणणं आहे एसआयटी लावा आणि स त्याच्यातलं सत्य बाहेर काढा आणि ह्या आदिवासी बांधवांना न्याय मिळावा मापक अपेक्षा आहे भारत माता की भारत माता की वन दे वन दे